इतिहासामधल्या एका घटनेचा फार विपर्यास अलीकडच्या काळात झाला. ती घटना म्हणजे शिवाजी महाराजांनी सुरत नावाच्या शहराची केलेली लूट. या एका घटनेचा असा विपर्यास झालेला आहे की जणू काही ती महाराष्ट्राने गुजरातची केलेली लूट आहे. आणि असं एकदा चुकीचं शिकवल्यानंतर त्याचे पडसाद काय उमटले ते लक्षात घ्या. जेव्हा बडोद्यामध्ये, अहमदाबादमध्ये अशा गुजरातच्या काही प्रमुख मोठ्या शहरांमध्ये शिवरायांचा पुतळा असावा, शिवरायांची प्रतिमा असावी असं काही लोकांनी, मराठी लोकांनी जेव्हा अर्ज केला तेव्हा साहजिकच हे शिक्षण मिळालेले सरकार, काही सरकारी अधिकारी यांनी आक्षेप असा घेतला, ज्यांनी आमचा प्रदेश लुटला अशा लुटारूचे आम्ही काय पुतळे ठेवायचे. किती चुकीचं आपल्या समोर प्रतिपादन होतंय ते लक्षात घ्या. अनेक युद्धांचं असं चुकीचं प्रतिपादन केलं जात आहे. राम रावण युद्धाचं सुद्धा काही लोकांनी असं प्रतिपादन केलं, राम म्हणजे कुठले? यूपीचे, आणि रावण कुठले? दक्षिणेकडचे. म्हणजे हे उत्तर प्रदेशातल्या म्हणजे उत्तर भारतातल्या लोकांचं दक्षिण भारतातल्या लोकांवर झालेलं अंतर्गत आक्रमण आहे. म्हणजे न्याय राहिला खड्ड्यात, धर्म राहिला नाल्यात. इथं म्हणजे यूपीचं तमिळनाडूवर झालेलं आक्रमण असलं काहीतरी एक रूप त्याला दिलं. रावणाला दक्षिण भारताने महात्मा केला इतका की दक्षिण भारतात कित्येक ठिकाणी आजही रावणाची देवळं आहेत आणि रावणाचे भक्त आहेत. पुन्हा एकदा आमच्या हिंदूंच्या शंकराचार्यांचा केवढा मोठा पराभव आहे की एकाच भारतामध्ये इकडे रामचंद्राची उपासना चालू असताना दुसऱ्या बाजूला रावणाची उपासना चालू राहते, तर तिथे जाऊन त्यांच्याशी समुपदेशन करून हे चुकीचं आहे हे ना आम्ही त्यांना समजावू शकलो ना आम्ही ते थांबवू शकलो. त्यामुळे ज्या दिवशी <clears throat> Ramayana मालिकेमध्ये रावण वध दाखवणार होते त्या दिवशी दक्षिणेतल्या या चारही प्रांतांनी TV set बंद ठेवले होते. आम्ही शिवभक्ताची हत्या बघू शकत नाही. ते अजूनही रावणाला शिव भक्त म्हणून संबोधतात. अजून आमच्या आचार्य पंडितांची शक्तीच तिथे पुरली नाही की तो शिवभक्त नाही हे समजावून द्यायला.
रावण कसा शिवभक्त असेल मला सांगा? कारण भक्ताची व्याख्या अशी असते, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एवच. जो अद्वेष्टा असावा लागतो तो जगाशी मैत्रीपूर्ण असावा लागतो, तो करुण भावनांनी ओतप्रोत भरलेला असावा लागतो. यातलं कोणतंही लक्षण नसताना जो सातत्याने दुसऱ्यांचं धन अपहार करतो, सातत्याने दुसऱ्यांच्या स्त्रियांचं अपहरण करतो. सीता ही रावणाने पळवलेली पहिली स्त्री नव्हे, त्यांनी आतापर्यंत अनेक कुलस्त्रिया पळवलेल्या आहेत. हा फक्त महाशिवरात्रीचा उपास करतो म्हणून त्याला भक्त म्हणणार का? हा फक्त शिवगंध लावतो म्हणून त्याला भक्त म्हणणार का? तो गंध लावतो, शंकरांची उपासना करतो, तर आपल्याला स्वच्छपणे म्हणता आलं पाहिजे की श्रावण हा शिव उपासक आहे, भक्त नव्हे. जो भक्त असतो तो उपासना करतोच, पण जो जो उपासना करतो तो भक्त असतोच असं नाही. आपले बुवा इतका अवघड बोलायचं नाही, परत आम्ही बोलवणार नाही. सोप्या शब्दात सांगू, परत एकदा वाक्य ऐका माझं. जो भक्त असतो तो उपासना करतोच, पण जो जो उपासना करतो तो तो भक्त असतोच असं नाही. उदाहरणादाखल एकच वाक्य, जे महात्मा गांधींचे भक्त आहेत ते गांधी जयंती साजरी करतातच, म्हणजे उपासना करतातच. पण जे जे गांधी जयंती साजरी करतात ते सगळे भक्त असतातच असं नाही सांगतायत. कारण आपल्या देशामध्ये दारूच्या व्यसनाच्या आहारी लागून तरुण पिढी नाही वया जाता कामा म्हणून महात्माजींनी खरंच हाडाची काडं केली. राजकारणाच्या दृष्टीनं दोन चुका सांगताना त्यांनी चांगलं केलं तेही मला सांगता आलं पाहिजे, तरच मला अभ्यासक म्हणता येईल. जे चांगलं केलं ते चांगलं आहेच ना. किंबहुना संपूर्ण भारतवर्षामध्ये दारूबंदी व्हावी आणि दारूसारख्या वाईट व्यसनाला माझ्या भारतातला तरुण बळी पडू नये यासाठी आत्यंतिक आग्रह त्या काळामध्ये महात्माजींनी धरला. प्रामाणिकपणे आज म्हणायचं झालं, आपण एवढे गांधी जयंती आणि गांधी पुण्यतिथी साजरी करतो आहोत, काय या दारूबंदी प्रकरणाचं झालं? तर बहुतांशी आपल्याकडचे लोक नुसते उपभोक्ते नव्हे तर उत्पादक आहेत. आणि आज देशामध्ये महाराष्ट्राचा दारू निर्मितीतही पहिला क्रमांक आहे. महाराष्ट्राला शिवरायांचा महाराष्ट्र, गडकोटांचा महाराष्ट्र, तीर्थक्षेत्रांचा महाराष्ट्र याच्यापेक्षा चेंबर ऑफ कॉमर्स कशाने ओळखतं? उत्तम जास्तीत जास्त दारू निर्माण करणारा प्रदेश. आपला प्रांत एका वेगळ्या अर्थाने जगाच्या दृष्टीनं समोर उभा राहिला तर तो हवाच आहे. त्यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्न करायचे आहेत. आता आहे तेच बाजूला सोडून द्या. मुद्दा असा, रावणाचे सुद्धा उपासक भारतात तसेच राहावेत, नरकासुराचे उपासक तसेच राहावेत, महिषासुराचे उपासक आहेत.
म्हणजे तुमचं आमचं समुपदेशन किती तोकडं पडतं भारतात याची सातत्याने आपल्याला जाणीव झाली पाहिजे, त्याचा स्वाध्याय केला पाहिजे. असो, या सगळ्या निमित्ताने आपण थोडा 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 प्रयत्न करतो. या कीर्तन संध्येच्या निमित्ताने शिवचरित्रातल्या काही गैरसमजांचं निराकरण झालं तरी खूप आहे. आपल्या देवदेवतांच्या रूपांबद्दलचं किंवा एक देव आहेत का तीन आहेत का 33 आहेत याबद्दलचं आपलं निराकरण झालं तरी खूप आहे. प्रश्न असा चालला होता की युद्धाचं कोणत्याही अवस्थेत चुकीचं प्रतिपादन झालं की अर्थ वेगळे होतात. <clears throat> त्याच पद्धतीनं एक नजर फिरवून बघा स्वतःच्याच मागच्या 20 वर्षांवर. शिवजयंती उत्सवामध्ये गुजराती समाज किती समाविष्ट होतो? जो इथे राहिलाय तो पटकन होतो, कारण त्याला माहिती आहे की हा प्रांतिकवाद नाहीये, शिवाजी हा मोठा राजा आहे. पण पुष्कळशा वेळेला तिथेच खूप राहिलेला मनुष्य एखादा इकडे आला की तो थोडा गडबडलेला दिसतो. ऐसे कसे होऊ शकते, हा लुटारू आहे, आमचा लुटारू आहे. हा गैरसमज तुमचा आमचा आपण बाजूला केला पाहिजे. शिवाजीराजांनी शाहिस्ते खानाच्या स्वारीनंतर पहिला मोठा हल्ला केलाय तो सुरतवर केला. पण सुरतवर केला ते गुजरातला मारण्यासाठी नाही, ते गुजराती लोकांना मारण्यासाठी नाही, तर सुरत ही मुघलांची बाजारपेठ होती. पुन्हा एकदा नीट लक्षात घ्या, सुरत ही मुघलांची बाजारपेठ होती आणि त्याच्यामध्ये इंग्लिश, डच, अरबी असे अनेक अनेक तऱ्हेचे व्यापारी होते. फक्त एक पद्धतीचा व्यापार नव्हता. अनेक धर्माचे, अनेक देशाचे व्यापारी तिथे होते. <clears throat> आणि लुटीमागचं विचारसरणी पहा. विचारसरणी एकच आहे की मुघलांनी आत्तापर्यंत त्यांचं सैन्य घेऊन महाराष्ट्राची गेली 400 वर्ष लूट केली आहे, देश उजाड करून सोडलेत. त्यातून पुन्हा आपण जरा महाराष्ट्राचं बरं करत होतो ते शाहिस्ते खानाचा वरवंटा आपल्या उरावर यांनी आणला. बरं, यांचे सगळ्यात मोठे पराक्रम कोणते? तर जिथली गावं लढणारच नाहीत अशा गावांची घरं पाडून टाकणे, देवळं पाडून टाकणे, शेतं कापून टाकणे, म्हणजे साधारणतः भुरटे चोर जे फालतू धंदे करतात हे यांचे पराक्रम सगळ्यांचे. <clears throat> आणि ह्या पराक्रमामध्ये हे मोठे मानायचे. जी गुरं बिचारी काहीच करू शकत नाहीत ती गुरं पळवून न्या, बिचाऱ्या बायका उचला त्या पळवून न्या, जे काय घरामध्ये रोकड उचले, म्हणजे सगळे चोऱ्यांचेच धंदे. प्रत्यक्ष सैनिकाशी युद्ध करायला फार काही कोणी उभंच राहिलं नाही. पण ह्याच्यात तुम्ही जी आमची सगळी लूट केलीत आणि हे सगळे लुटारू ज्यांचे सरदार आहेत किंवा ज्यांचे सैनिक आहेत त्या सत्तेनं ही लूट केली आहे. ही लूट समाजाची आहे. मग समाजाची लूट भरून काढण्यासाठी त्या सत्ताधीशाच्या बाजारपेठेपलीकडे दुसरा कुठला मार्ग राहतो? अगदी अलीकडचा सिनेमा सांगू तुम्हाला, मुलांना लगेच कळेल.
पोरं म्हणजे एक वेळ हरिविजय माहीत नसेल, काही संबंधच नाही. कोण हरी हा? आणि हरिविजय म्हणजे हरी न केलेला विजय का हरीचा भाऊ विजय, काय माहीत. बंडू, हरिपाठ म्हणजे काय? हरीकडे पाठ करून बसणे. वा वा, कुठे शिकले आपले वडील? <laughs> इथंच शिकले, धन्यवाद. <laughs> हरीकडे पाठ करून बसणे. हरिविजय माहीत असेल असं नाही. <coughs> नामदेव महाराजांचे गुरु कोण रे? नक्की नाही. पण पोरग पहिलीत काय, पहिलीच्याही खालचा असो, फक्त विचारायचं रावडी, संपलं. सगळी नावं पाठ, रावडी राठोड. बाकी चित्रपटातला विषय बाजूला सोडा, पण मुद्दा असा आहे, तो पोलीस इन्स्पेक्टर त्या गावामध्ये काही चांगलं करायला आलेला आहे. त्या गावातली प्रचंड मोठी लूट करून तिथल्या जमीनदारानं सगळं धान्य गोदामामध्ये काढून ठेवलेलं आहे. अशा वेळेला परत सामान्य लोकांचं कल्याण करण्यासाठी तो पोलीस कमिशनर ज्या वेळेला तिथे येऊन ते गोदाम लुटतो, याला लुटारू म्हणता येतं का? त्यांनी स्वतःसाठी लुटलेलं नाही. लुटारू जर असेल तर ज्यांनी ती जमा केली तो लुटारू आहे. मुघलांनी आतापर्यंत आमच्यावर आक्रमण करून जे लुटलं त्याला लुटारू म्हटलं पाहिजे ना. त्यातलं धान्य काढून घेऊन, त्यातलं धन काढून घेऊन मी गरीब प्रजेला देऊन जर गरीब प्रजेचं कल्याण केलं तर शिवाजी लुटारू कसे? पण दुर्दैवाने इंग्रजांनी दिलेल्या इतिहासात सुद्धा शिवाजी राजांचं इंग्लिश पुस्तकांमध्ये पहिलं हेच रूप तयार केलं. इंग्लिश लोकांचं आमच्यावर राज्य असताना हा नाही की जेव्हा हे इंग्रजी शिक्षण घेणारे वासुदेव बळवंत फडके होते, ज्योतिबा होते, त्या काळामधले पुढचे टिळक होते, त्या सगळ्यांना त्रास या गोष्टीचा होत होता की इंग्लिश त्याच्या पुस्तकातनं आम्हाला काय शिकवतो आमच्याबद्दल? अरे शिवभूप लुटारू होता, शिवभूप. बरं, आमच्याकडची परिस्थिती अशी, <laughs> साहेब म्हणला म्हणजे खरंच असलं पाहिजे. अहो, मुळात तो आपला शत्रू आहे, तो कशाला आपल्याला खरं सांगायला बसलाय? पण पूर्वी माणसं श्रुतीस्मृती पुराणोक्त असलं तर त्याला खरं मानत होती. पण नवीन प्रथा पडली होती, साहेबोक्त. पुराणोक्त नको, साहेबोक्त. आणि हे साहेब जे जे उक्त ते हे येडं चाटतं. अरे साहेबाने लिहिलं म्हणजे काय सगळं खरं लिहिलं असं कशाला समजायचं? तो तुमचं वाटोळं करण्यासाठीच बसलेला असल्यामुळे तो चुकीचं मुद्दाम तुमच्या डोक्यात भरवणार. काय भरवलं त्यांनी? त्यांनी भरवलं आणि आम्ही ते मान्य केलं. असा विचित्र काळ आपण अनुभवलाय. शिवभूप लुटारू होता ढोलके आम्ही बडवावे. शिवभूप लुटारू होता ढोलके आम्ही बडवावे. अगदीच निरक्षर होता तुणतुणे आम्ही ताणावे. अगदीच निरक्षर होता तुणतुणे आम्ही ताणावे. विश्वासघातकी होता सूरात सूर मिसळावे. विश्वासघातकी होता सूरात सूर. राज्याला मुकलो जैसे बुद्धीला मुकलो तैसे. राज्याला मुकलो जैसे बुद्धीला मुकलो तैसे. कोणी सांगावे ऐसे सत्याची मानावे चित्ता. एक काळ ऐसा होता सत्याची मानावे चित्ता. एक काळ ऐसा होता सत्याची मानावे चित्ता. एक काळ ऐसा होता. शिवभूप लुटारू होता. आपल्याला सांगतो फक्त 47 पर्यंतच नव्हे तर याच्याही पुढच्या काही कालखंडापर्यंत जिथे जिथे महाराष्ट्रात पूर्वीच्या निजामशाहीची राजवट चालू राहिली, आजही 80 वर्षाच्या घरातली जी माणसं तिथं राहणारी आहेत ते हेच सांगतात की अहो आम्ही आमच्या शाळेमधली परीक्षा हेच लिहून पास झालोय, शिवाजी लुटारू होता. आम्हाला आईबाप सांगत होते की हे चुकीचं आहे, पण शेवटी शाळेत तेच लिहावं लागत होतं. इतका विचित्र शिक्षणाचा प्रभाव. शिवाजीराजांनी सुरतेची केली त्याला लूट म्हणत नाहीत. आजपर्यंत शत्रूनं केलेल्या लुटीतला थोडासा हिस्सा फक्त त्यांनी परत आणला आपल्या प्रजेसाठी, निश्चित ज्यांच्याकडचं ते होतं त्यांच्यासाठी. मात्र सुरतेकडनं इतका प्रचंड खजिना आणत असताना आणि राजगडावरती येऊन आता कुठे आनंदाचा उत्सव साजरा करू, शाहिस्ते खानानं सिद्धी जौहरने केलेली सगळीच्या सगळी हानी भरून काढू असा आनंदाची स्वप्न बघत राजे चालले होते. एवढ्यात त्यांच्या कानावरती वार्ता आली, पितयाचे रे छत्र हरपले, राजा पितयाचे रे छत्र हरपले, पितयाचे रे छत्र हरपले, माता सती जाणार, माता सती जाणार, माता सती जाणार. शिवभूपाच्या दुःख अंतरी, शिवभूपाच्या दुःख अंतरी, स्वराज्य कोण बघणार, कोण बघणार, कोण बघणार. शहाजी राजांचा अपघातामध्ये मृत्यू झाला आणि जिजाबाईंचा निश्चय झालाय, त्या सती जायला तयार आहेत. गडावरती काष्ठ जमा करून चिता तयार झाली आहे. शहाजी राजांच्या प्रेताबरोबर जिजामाऊली सहगमन करणार. ही वार्ता ऐकून वासरासारखे धावत शिवाजी राजे त्या ठिकाणी येऊन पोचले. ही एवढी मोठी गजांत लक्ष्मी मला दिली होती, पण माझी माऊली मला सोडून चालली. आई आई तुझ्या विने, आई तुझ्या विना हे राज्य असे रिकामे, राज्य असे रिकामे, स्वामी तिन्ही जगाचा, स्वामी तिन्ही जगाचा, माते विना भिकारी भिकारी भिकारी. छत्र हरपले पितयाचे. राजाने कडकडून कमरेला मिठी घातली आईच्या. आई नको ग जाऊ, आई नको ग जाऊ. हिरवगार लुगडं नेसलेल्या जिजामाऊली, कपाळी कुंकू रेखलेलं, हातामध्ये सोन्याचे अलंकार, बांगड्या, एक एक अलंकार देऊन टाकत होत्या चितेवर बसायचं म्हणून.
राजाने सगळे प्रयत्न करून पाहिले, आई नको ग जाऊ, सती गेलंच पाहिजे असं काही धर्मशास्त्र नाहीये. उलट बाबांचं स्वप्न पूर्ण करत असताना यातल्या प्रत्येक संकटाच्या अग्नीमध्ये तुम्हा आम्हाला जळावं लागतं, ही चिताच नव्हे का बाबांची? त्यामध्ये तू निरंतर स्वतःला जाळूनच घेतेस आई, या वेगळ्या अग्नीची गरज काय? एक वेळ मी धीर धरे नाही, पण माझा शंभू किती लहान आहे, तुझा नातू किती लहान आहे. मी सतत वर्ष वर्ष स्वारीवर असतो. या स्वराज्याच्या नवीन वंशजाला तयार करणं तुझं काम नाही आई. नको ना जाऊस आई, नको जाऊस. अगं माझा पुरुषार्थ बघायला कोण शिल्लक राहील याच्यानंतर? नको जाऊस आई. अनेक पर्याय देऊन पाहिले, एकही पर्याय चालेना. जिजा मातोश्री काही केल्या मागे वळेनात, आणि शेवटची मात्रा मात्र लागू पडली. राजे म्हणतात, आई कोणासाठी जरी थांबायचं नसलं तरी मला उदरामध्ये जन्म घेण्यापूर्वी त्या स्वराज्याची कल्पना तू तुझ्या उदरात घातली होतीस. त्या हिंदवी स्वराज्याच्या पाळण्यातून मला जन्माला घातला होतास आई. किमान हिंदवी स्वराज्य उभं राहतंय त्याला आशीर्वाद देण्यासाठी तरी थांब आई, थांब. सगळे व्यक्तिगत मोह बाजूला पडले, जिजामाऊली राज्यासाठी थांबल्या, हिंदवी स्वराज्यासाठी थांबल्या, तुमच्या आमच्या स्वराज्यासाठी. कपाळचा कुंकवाचा टिळा जरी पुसला गेला तरी शिवबा तुझ्यासाठी नाही, तू उभं करत असलेलं हिंदवी स्वराज्य आज नीट पाहता यावं म्हणून थांबते रे बाळा, थांबते रे बाळा. हिंदवी स्वराज्याशी हात, हिंदवी स्वराज्याची साथ शिवरायांना खूप मोठा लाभ करून गेली. आई थांबल्या खरं.